सरकार शेतकऱ्यांना विसरले आहे, रोहित पवार. सरकार शेतकऱ्याला विसरले आहे. निवडणुकीच्या आधी कर्जमाफी करू, दिवसा लाईट देऊ अशा विविध घोषणा सत्ताधाऱ्यांनी केल्या, पण सरकार आल्यानंतर सरकार शेतकऱ्याला विसरले आहे. तसेच लाडक्या बहिणींना, युवांना देखील विसरले आहे. सरकारने विसरलेल्या गोष्टींची आठवण करून देण्याची गरज आहे. आजच्या कृषी दिनानिमित्त आशा आहे की सरकार काही शेतकऱ्यांसाठी निर्णय घेईल, असे प्रतिपादन रोहित पवार यांनी केले. धनंजय मुंडे यांचे एका गुन्हेगारासोबत प्रसिद्ध झालेल्या छायाचित्राबद्दल त्यांनी यावेळी बोलण्यास नकार दिला.
आता गजनी कोण होता? तर विसरभोळा माणूस होता. त्या डोक्यावर परिणाम झाला होता, काहीतरी लागलं होतं. या सरकारवरच्या डोक्यावर सुद्धा परिणाम झालेला आहे. इलेक्शनच्या आधी आम्ही कर्जमाफी करू, दिवसा लाईट देऊ, आम्ही विम्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मदत करू, जेव्हा केव्हा अतिवृष्टी होईल, दुष्काळ येईल तेव्हा आम्ही मो-, भरीव मदत करू. पण सरकार आल्यानंतर तुम्ही शेतकऱ्याला विसरलेला आहात, लाडक्या बहिणीला विसरलेला आहात, युवांना विसरलेला आहात. आता जे ते विसरलेले आहेत ते त्यांना आठवण करून देण्यासाठी, गजनी सरकारला आठवण करण्यासाठी हा फोटो घेऊन आम्ही आलेलो आहोत. अपेक्षा करूया, आज कृषी दिन आहे, या दिवस दिवसानिमित्त तरी हे सरकार कृषी शेतकऱ्याच्या बाजूने काही निर्णय घेईल अशी आम्ही अपेक्षा करतो. पण आता बघू त्यांच्या कार्यक्रमामध्ये काय काय घोषणा ते करतात. नाही, बघा, मला वाटत नाही की मोठी मागणी ही कृषी क्षेत्रासाठी त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्या बाबतीत आपण जर खोलात जाऊन बघितलं तर कदाचित याला आपल्या शक्ती मार्गाला मोठ्या प्रमाणात निधी देण्याचा काही तो विषय त्यांनी घेतलेला आहे आणि त्या जेव्हा ते विषय सुरू होतील म्हणजे विभागने आम्ही त्याच्यावर नक्कीच तिथं बोलू. पण ज्या पद्धतीने मदत ही शेतकरी, कष्टकरी, महिला, युवा आणि त्या विविध विभाग, आदिवासी, एस सी या सगळ्या विभागाला आणि तिथं सर्व लोकांना जी मदत मिळायला पाहिजे ती मात्र सरकारकडनं पैशाअभावी तिथं मिळत नाही. पण सरकार थांबतच नाही. साडेनऊ लाख कोटीवर आता लोन हे कर्ज सरकारचं त्या ठिकाणी गेलेलं आहे आणि सर्व रेकॉर्ड हे पुरवणी मागण्यांचे हे सरकार तोडत चाललेलं आहे. म्हणजे अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. हे जे काय बॅलन्स शीट आहे ते बॅलन्स शीट सरकारचं अतिशय वाईट परिस्थितीमध्ये आज आहे.
धनंजय धनंजय मुंडे संदीप क्षीरसागरवर आरोप करतात.
काय आरोप करतात की संदीप भैया क्षीरसागर आणि त्या व्यक्तीचा फोटो होता. आता तसं बघितलं धनंजय मुंडेंबरोबर पण त्याचा फोटो आहे. फोटोवर आपण काय बोलू शकत नाही आणि आम्ही हेही सांगितलेलं आहे, सरकार तुमच्याकडे आहे, पोलीस तुमच्याकडे आहे, जी काय तुम्हाला शहानिशा करायची ती तुम्ही करा, कोण जबाबदार असेल तेव्हा तुम्ही त्या ठिकाणी कारवाई करा. संदीप भैया आज नाही तर उद्या मुंबईमध्ये येतील, ते स्वतः मीडियासमोर येऊन काय खरं घडलं हे लोकांसमोर त्या सांगतील, कारण ते त्यांचा मतदारसंघ आहे.
एस I P सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार?
पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या, सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. S I P, S W P, mutual fund ने अधिक स्थैर्य मिळवा. पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, N C Ds and corporate F Ds. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.